वरुड येथे शेतकरी पुत्राचा झोपेत भर दुपारी धारदार शस्त्राने खून करण्यात आला होता. सावकारी कर्जात शेतजमीन बळकविण्याचा प्रयत्न होता. याला विरोध करणाऱ्या शेतकरी पुत्राला संपविण्याची सुपारी आत्याने भाच्याला दिली असल्याची बाब पोलीस तपासात समोर आली. दरम्यान पोलिसांनी शितापीने अटक केली आहे. वरुड येथे शेतकरी पुत्राचा झोपेत भर दुपारी धारदार शस्त्राचे वार करून खून केला होता. सावकारी कर्जात शेतजमीन बळकविण्याचा प्रयत्न होता. याला विरोध करणाऱ्या शेतकरी पुत्राला संपविण्याची सुपारी आत्याने भाच्याला दिली. त्याने साथीदाराच्या मदतीने सतरा मे रोजी हे हत्याकांड घडवून आणले. यातील काही आरोपींना वडगाव जंगल पोलिसांनी लगेचच अटक केली. मात्र सुपारी घेणारा भाचा पसार झाला. त्याला विशेष पथकाने रविवारी जवळा शिवारातून शितापीने अटक केली. अंकित उर्फ गोलू रमेश एरगडवार, राहणार तलावफैल, यवतमाळ असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. अंकितची आत्या बेबी दत्तू एगडवार व शंकर थुल यांच्या सांगण्यावरून त्याने प्रफुल अशोक झाडे, राहणार वरुड याचा खून केला. घटनेपासून तो फरार होता. खुनाच्या घटनेपूर्वी सोळा मेच्या रात्री घाटंजीजवळ अंकितने साथीदारांसह एका इसमास चाकूचा धाक दाखवून जबरी चोरी केल्याचे सांगितले जात आहे. या जबरी चोरीचा घाटंजी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे.